नमस्कार मित्रांनो, जर तुमच्या कुटुंबामध्ये कोणी माझी लाडकी बहीण यासाठी अर्ज भरलेला असेल तर तुमच्यासाठी आनंदाची बातमी अशी की तर तुम्हाला आता लवकरच पैसे या ठिकाणी पाठवले जाणार आहे. यासाठी प्रक्रिया पण सुरू झालेली असून लवकरच तुमच्या खात्यामध्ये हे पैसे जमा केले जाणार आहे. तर याची जी माहिती आहे ते सुद्धा अदिती तटकरे यांनी दिलेली आहे. तर बघा त्यांनी आपल्या व्हिडिओमध्ये काय म्हटलेलं आहे. तर
नमस्कार, मी अदिती वरदा सुनील तटकरे, मंत्री महिला व बालविकास. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत आमच्याकडे खूप सारे अर्ज येत आहेत. पात्र अर्जदारांच्या खात्यात पैसे जमा होईपर्यंत या संपूर्ण प्रक्रियेची तांत्रिक पडताळणी करणं हे आम्हाला निश्चितपणाने गरजेचं आहे. त्यासाठी आम्ही प्रायोगिक तत्वावर काही निवडक अर्जदारांच्या बँक खात्यात प्रत्येकी एक एक रुपया जमा करत आहोत. जमा होणारा हा 1 रुपया लाभार्थ्यांचा सन्मान निधी नसून फक्त आमच्या तांत्रिक प्रक्रिया पडताळणीचा एक आवश्यक असा भाग आहे. ही पडताळणी पूर्ण झाल्यानंतर पुढील प्रक्रिया अजून सुरळीत व्हायला निश्चितपणाने मदत होणार आहे. अर्जदार माता भगिनींना माझी विनंती आहे की हा आमचा तांत्रिक प्रक्रियेचा एक भाग असून याबद्दल कुठल्याही प्रकारचा गैरसमज किंवा कोणत्याही अपप्रचाराला आपण बळी पडू नका. धन्यवाद.
तर यामध्ये ट्विटरच्या माध्यमातून पण ही माहिती सांगितलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिला व बाल विकास विभागाकडे 1 कोटीहून अधिक अर्ज प्राप्त झाले आहेत. तर पात्र अर्जदारांच्या खात्यात पैसे जमा होईपर्यंत या संपूर्ण प्रक्रियेची तांत्रिक पडताळणी करण्यासाठी प्रायोगिक तत्वावर काही निवडक अर्जदार महिलांच्या बँक खात्यात 1 रुपया जमा करणार आहोत. हा 1 रुपया सन्मान निधी नसून तांत्रिक पडताळणीचा भाग असेल. तेव्हा या संदर्भात माता भगिनींनी कोणत्याही प्रकारच्या अपप्रचाराला व गैरसमजाला बळी पडू नये असे आवाहन करते. तर तुम्ही तो व्हिडिओ पण पूर्ण पाहिलेला आहे आणि त्यांनी काय म्हटलेलं आहे हे पण आपण ऐकलेलं आहे. तर आता तुम्हाला सर्वात अगोदर ते 1 रुपया पाठवणार आहोत. तर हा 1 रुपया जो आहे सर्वच महिलांना मिळणार नाही, काही निवडक महिलांना हा 1 रुपया पाठवला जाणार आहे. म्हणजे ते जे पैसे पाठवतात ते व्यवस्थित त्या महिलाच्या अकाउंटमध्ये पोहोचत आहे का हेच पाहण्यासाठी हा 1 रुपया तुम्हाला पाठवला जाणार आहे. कारण पैसे पाठवताना काही तांत्रिक अडचण येत असेल हे पाहण्यासाठी हा 1 रुपया तुम्हाला अगोदर पाठवला जाणार आहे. आणि 19 किंवा 20 ऑगस्टला तुमच्या खात्यामध्ये 1500 रुपये पण जमा केल्या जाणार आहे. ज्या महिलांना 1 रुपया आला नाही त्यांना असं समजायचं नाही की तुमचा अर्ज या ठिकाणी रिजेक्ट केलेला असेलच. फक्त काही महिलांना हा 1 रुपया पाठवला जाणार आहे. तर ज्या ज्या महिलांच्या अकाउंटमध्ये 1 रुपया येईल त्या महिलांना जास्तीत जास्त चान्स आहे की पहिला टप्पा पण त्यांना नक्की या ठिकाणी दिला जाणार आहे. ठीक आहे, तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.